मी प्रेषित चकुले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण झिंकचे काय प्रकार पाहूया आणि झिंक फॉ कोण कोणते झिंक फॉस्फरस खतासोबत चालते ह्यासुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर मंडळी, झिंकचे जर प्रकार म्हटले तर झिंकचे प्रकार दोन असतात. त्यामध्ये इनऑर इनऑर्गॅनिक झिंक, तर इनऑर्गॅनिक झिंकमध्ये झिंक सल्फेट आणि झिंक ऑक्साईड झिंक ऑक्साईडच्या फॉर्म्युलेशन आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर ऑर्गॅनिक झिंकमध्ये चिलेटेड झिंक अशा प्रकारचे आपल्याला कॉम्बिनेशन तिथे पाहायला मिळते. तर मंडळी, आपण बरेचसे झिंकचे आपण आपल्या शेतामध्ये वापर करत असतो, परंतु आपल्याला कोणते झिंक कोणत्या खतासोबत वापरायला पाहिजे याची आपल्याला माहिती असणे आवश्यक असते. तर मंडळी, काही झिंक असे असतात की आपल्याला ते फॉस्फरस खतासोबत वापरता येते वापरता येऊ शकतो किंवा काही झिंक असे असतात की आपल्याला ते फॉस्फरस खतासोबत वापरता येत नाही. तर मंडळी, तुम्ही जर मला आता विचारलं की आपल्याला झिंक फॉस्फरससोबत वापरता येतो का, मी तर त्यावर तुम्हाला मी म्हणेल हो पण आणि नाही पण. तर हो ह्यासाठी की कोणते पण झिंक आपल्याला जर फॉस्फरस खतासोबत वापरायचे असेल तर आपल्या जमिनीचा जो पी एच असतो, जमिनीचा पी एच हा सहा ते सातपेक्षा पी एचपेक्षा कमी असायला पाहिजे, तेव्हाच आपल्या जमिनीमध्ये झिंकची अवेलेबिलिटी दिसून येतो. आणि जर आपल्या समज मंडळी जर आपल्या एखादी जमीन जर ज्या त्याचा पी एच हा सातपेक्षा जर जास्त असेल आणि त्या झिंक आपल्या ज्या जमिनीमध्ये आपल्याला फॉस्फरस खतासोबत आपल्याला झिंकचा वापर करायचा असेल मंडळी, तर त्यासोबत आपल्याला त्या जमिनीची कस सुधारायला पाहिजे किंवा जमिनीमध्ये पी एच कमी व्हायला पाहिजे, यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक मॅटर वापरणे आवश्यक असते. तर त्यावेळेस आपल्याला काही असे वस्तूचा वापर करावा लागेल, तिथे आपण ऑर्गॅनिक मॅटरच्या अवेलेबल करून तिथे झिंकची अवेलेबिलिटी वा वापरू वाढवू शकतो. तर मंडळी, आपण जर फॉस्फरससोबत झिंक सल्फेटचा जर वापर केला तर फॉस्फरस आणि झिंक हे जमिनीमध्ये फिक्स होतात आणि पिकाला त्याचा फायदा होत नाही. जर आपण झिंक सल्फेट आणि फॉस्फरसचा जर वापर केला तर झिंक फॉस्फेट तयार होतो आणि झिंक फॉस्फेट हे जमिनीमध्ये फिक्स होतात आणि पिकाला त्याची अवेलेबिलिटी राहत नाही आणि झिंक फॉस्फेट आपल्या उंदराच्या पॉकेटमध्ये आपल्याला दिसून येते. तर त्यासाठी मंडळी, मी तुम्हाला एक चांगला ऑप्शन देतो झिंकच्या. तर झिंक ऑक्साईड एक असं फॉर्म्युलेशन आहे, ते एकोणचाळीस पर्सेंटमध्ये झिंक ऑक्साईड आहे. हे जे झिंक ऑक्साईड आपण आपल्या डी ए पीसोबत किंवा सिंगल सुपर फॉस्फेटसोबत फॉ किंवा फॉस कोणत्याही एका फॉस्फरस खतासोबत याचा वापर करू शकतो. ह्या झिंक ऑक्साईडमध्ये हे झिंक ऑक्साईड तुम्हाला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे झेनॉन सातशे या मॉलिक्युलमध्ये तुम्हाला दिसून येते. तर ह्या झिंकच्या वापरामुळे आपण कोणत्या फॉस्फरस खतासोबत मिक्स करू शकतो आणि याच्या फिक्सेशन होत नाही आणि जमिनीलासुद्धा याचा चांगला फायदा दिसून येतो. आणि झेनॉन सातशे म्हणजे किंवा झे झिंक ऑक्साईड हे आपण आपल्या स्प्रेमध्ये किंवा आपण आपल्या जमिनीच्या सॉईल ॲप्लिकेशनद्वारे पण त्याचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारे जर आपण आपल्या पिकामध्ये जर झिंकचा वापर करायचा असेल तर मंडळी, तर अशा प्रकारे आपल्याला एकोणचाळीस पर्सेंटवाले जे झिंक असतात याचा वापर करणे अतिशय फायदेशीर आपल्याला दिसून येतो. धन्यवाद.